नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पण आम्ही गरकीला आलेले आहेत, कालच्याच ठिकाणी आलेले आहे. काल आम्हाला थोड्यापैकी भेटल्या, बऱ्याचपैकी बऱ्याचपैकी भेटल्या आम्हाला खेकड्या. तर पुन्हा त्याच ठिकाणी आलेले आहेत आणि आज पण आई आणि मी आलेली आहे आणि राजा बघा, हे बघा आईने सुरुवात केली. कोंबडीच्या आतड्या गरकीला काठीला अशा बांधून घ्यायच्या आणि एकदम व्यवस्थित बांधायच्या, कारण खेकडी आली तर ओढून घेऊन जाऊ शकते. बघा आईने बांधायची सुरुवात केली, एकदम व्यवस्थित बांधून घ्यायला लागते. आम्ही धागा आणायला विसरले, त्याच्यामुळे ह्या वेलीने बांधून घेतात.
वेली आपली तर हा.
हो, वेली तर भरपूर असतात जंगलामध्ये. हे आई इथे गरकी टाकतायत, एक एक तिथे पुढे टाका. बघा आपली पहिली बोनी झालेली आहे. हे बघा दाखवाई, पहिली बोनी झाली, बरी आहे साईज. हे बघा हे बघा आईने गरकी टाकलेली आहे, ते काढतायत, बघूया भेटते का. हे बघा छोटी साईज सोडून दिली. बघूया आपण ह्या गरकीला भेटते का. हा छोटी आले ती बघा, बघा एकदम बारीक तर सोडून देतात.
पाण्यातच टाकू तिला.
हो, पाण्यात सोडून दिले परत. आल्यात ह्याला वाटतं, बघूया. हा हे बघा तीन आल्या, त्या दोन इकडे आहेत.
तिला धर हिला धर.
हे बघा
ही बरी आली ना.
ही बघा, ही बरी साईज आहे. हे बघा हम्म मस्त. बघूया आपण गरकीला आली काय खेकडे. आले, बघूया, बिग साईज आले आई बोलताय. हां हां ठीक आहे.
भेटली? हा, मस्त भेटली, खतरनाक साईज. आणि इथे पण टाकलेले गरके, इथे आले की नाही बघूया आपण. आले आले आली ना? हा हा ठीक आहे, साईज मस्त आहे. ओ हा, खतरनाक आली. हे बघा, मस्त साईज भेटली आपल्याला. हे बघा, मस्त साईज. हा, बिग साईज.
माझ्या हातात आहे, मोडणार नाही ती.
ही बघा, दोन आले, दोन. हे बघा, आपण सोडून देऊया, छोटे आहेत. हो, त्या आई गरकी उचलतायत. आपल्याला आता आतापर्यंत चार पाच भेटलेले आहेत खेकड्या. बघूया हिला आली की नाही ती. नाही आली ना, एकदम छोटी साईज झाली. बघूया आपण भेटली की नाही ते. दिसते वाटतं.
हाय, बिग साईज आली. भेटली. हा, हे बघा, त्या दगडी खाली होती आणि मस्त साईज. तिथे एक आपण मगाशी गरकी टाकलेली, बघूया तिला काय भेटते का. काल एकदम लाल होता पाणी, आज एकदम निव्वळ झालं पाणी. तरी पण आपल्याला खेकड्या भेटल्या बऱ्यापैकी. आ हो, त्या दगडीखाली आपल्याला भेटतील नक्की, पण पाण्याच्या मुळे आम्ही जाईत नाही जास्त तिकडे. हा, मी राव पकडून पकडू. आणि बघा किती स्पीडला. आणि आई त्या पलीकडे त्या साईडला आपण गरकी लावलेली आहे, त्या साईडने आई गरकी घेऊन येत आहे ह्या साईडलाच लावायला. छोटी आहे. राजा आंघोळ कर, आंघोळ कर.
चल राजा, ए राजा चला.
हो,
ते आता पाणी जास्त आहे ना, त्याच्यामुळे नाही येत. ए तुला चल यायचं ना, चल.